वाईट करू पाहणारे अर्थात वाईट करणारे लोक यांच्यासाठी तुम्ही अनेक प्रकारे विचार करू शकता. जे लोक तुम्हाला त्रास देऊ शकतात, तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकतात किंवा मानसिक आणि भावनिकदृष्ट्या त्रास देत असतात. काही लोकांना तुमची प्रगती बघावी वाटत नाही. जेव्हा तुम्ही प्रगती करता ते तुमच्या बरोबरीने किंवा तुमच्या पुढे जाऊ शकत नाहीत. अशा वेळी तुमच्या प्रगतीच्या आड येतात, तुमचं नुकसान करण्यासाठी आपला वेळ व बळ खर्च करतात. अशीच एक घटना भोकर तालुक्यातील मौजे रेणापूर या गावात घडली. रेणापूर येथील शेतकरी बुद्धीजी येरेकर हे एक कृतिशील शेतकरी असून आपल्या शेतीसह आपल्या काकाची शेती ही बटाईने करतात. दिनांक पंचवीस नोव्हेंबरच्या सायंकाळी उशिरा आपल्या शेतातील कामे आटोपून जनावरांना चारा पाणी देऊन घरी गेले. सव्वीस नोव्हेंबरच्या सकाळी सहा वाजता नित्य नियमाप्रमाणे शेतावर आले आणि पाहता तर काय, आखाड्यासमोर सोडलेली बैलगाडी कुणीतरी अज्ञानाने मोडतोड केल्याचे दिसून आले. त्यांना धक्काच बसला. त्यांनी आपल्या शेतातून फेरफटका मारला तर काय, त्यांच्या बोरवेलचे दोन स्टार्टर, वायर, पाईप, फुटबॉल कोणीतरी अज्ञात इस्माने फोडून नासधूस करून पंधरा ते वीस हजार रुपयाचे आर्थिक नुकसान केले. याबाबत शेतकऱ्यांनी पोलीस अ, पोलिसात तक्रार दिली आहे. तपास केल्यास आरोपी नक्की सापडणार असा गावकऱ्यांनी अंदाज वर्तवला.